नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक मे म्हणजेच जागतिक कामगार दिवसानिमित्त माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभरातील विविध दिनविशेषांचे व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणजेच जागतिक कामगार दिवस हा जगभरातील कामगार चळवळींच्या गौरवासाठी साजरा केला जाणारा दिवस आहे. दरवर्षी एक मे रोजी जगभरातील ऐंशीपेक्षा जास्त देशांमध्ये हा दिवस कामगारांना सुट्टीचा सुट्टीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. कॅनडातील काही संघटनांनी एक मे अठराशे शहाऐंशी रोजी आंदोलने सुरू केली. एका मोर्चाला पांगवताना चार मे अठराशे शहाऐंशी रोजी शिकागोमध्ये सहा आंदोलनकर्त्यांचा मृत्यू झाला. याचा निषेध म्हणून एका अज्ञात व्यक्तीने पोलिसांवर बॉम्ब फेकला. यात आठ पोलीस दगावले तर पन्नास पोलीस जखमी झाले. या घटनेच्या स्मरणार्थ पॅरिस परिषदेत एक मे अठराशे नव्वद हा जागतिक कामगार एकता दिवस म्हणून साजरा करण्याचे संमत झाले. भारत देशात कामगार दिवस हा वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. तामिळनाडूमध्ये उझेपालरदिनम, केरळमध्ये थोजिलाली दिनम आणि कर्नाटकमध्ये याला कार्मिकरा दिनचरणम असे म्हणतात. महाराष्ट्र राज्यात एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवस म्हणून साजरा केला जातो. जगातील इतर देशांप्रमाणेच हा दिवस भारतातील कामगार व कष्टकरी लोकांसाठी उत्सव साजरा करण्याचा दिवस आहे. या दिवशी सर्व कामगार संघटना एकत्र येऊन आपल्या एकजुटीचे सामर्थ्य दाखवून देतात. अन्यायकारक प्रथेविरोधात निदर्शने केली जातात, मिरवणुकाही काढल्या जातात. मजुरांमध्ये ऐक्य वाढवण्यासाठी मजुरांचे नेते त्यांना मार्गदर्शन करतात. तसेच इतर मनोरंजक कार्यक्रम देखील आयोजित केले जातात. जर आपण एकजूट राहिलो तर कोणीही आपल्यावर अन्याय, जुलूम, जोर जबरदस्ती करू शकत नाही, हे कामगार दिन अधोरेखित करतो. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा.